मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नामस्मरण करताना येणाऱ्या अडचणींवर मात कशी करायची याविषयी आज आपण बोलणार आहोत. भगवंतांचे नामस्मरण म्हणजे असंख्य विचारांवर घातलेली जमावबंदी आणि आयुष्य सत्कारणी लावण्यासाठी आलेली सुवर्णसंधी. तर जप म्हणजे नाही फक्त शब्दांचे उच्चारण, जप म्हणजे आहे फक्त परमात्म्याची आठवण, जप म्हणजे नाही फक्त माळा ओढणे, जप म्हणजे स्वामींना शरण जाणे. आपण जर स्वामींना शरण गेलो तर आपल्याला कोणत्याच अडचणी येणार नाहीत. स्वामीच आपल्याला जपतील आणि स्वामीच आपल्याला तारतील. तर नामस्मरण करताना मन एकाग्र होत नाही, इकडं तिकडं भटकते, तर आपण काय करायचं? आपल्याला ज्या विषयाची आवड असते त्या विषयात आपण रमून जातो, आपलं मन त्या विषयात एकाग्र होतं. पण आपल्याला नामस्मरण करताना जर आपण परमात्म्याची आवड धरली, त्या ठिकाणी लक्ष दिलं, तर त्या ठिकाणी आपल्याला नक्की तर त्या ठिकाणी नक्कीच आपलं मन एकाग्र होईल. जसे आपल्याला एखाद्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टी आपण मन लावून करतो, त्याचप्रमाणे देवाच्या प्राप्तीबद्दल देखील आवड निर्माण करावी. म्हणजे नामस्मरण करताना कोणतीही अडचण येणार नाही. सतत देवाचाच विचार करावा, म्हणजे आपलं मन एकाग्र होईल. मनुष्य ज्यावेळी एकटा असतो किंवा एकांतात असतो तेव्हा तो कल्पनेने अनेक माणसे, अनेक संकल्पना आपल्या भोवती गोळा करत असतो. विशेषतः विद्वान लोकांच्या, मोठ्या लोकांच्या अनेक कल्पना आपल्या मनात येत असतात. कल्पनांचा विचार करत बसण्यापेक्षा आपण भगवंताविषयी कल्पना करायची, भगवंताचे विचार मनात आणायचे, मगच आपले मन नामस्मरणात एकत्र होईल. भगवान हा दाता आहे आणि त्राता आहे आणि त्याने त्यातच आपले हित आहे. कल्पनेपलीकडचा परमात्मा आपण कल्पनेत आणूया, सगुण करूया, म्हणजे आपले मन एकाग्र होईल. मन एकाग्रता होणार नाही या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे, म्हणजेच आपोआप एकाग्रता होईल. आणि एवढे करूनही जर मन एकाग्र होत नसेल तर नाही होऊ दे, पण नामस्मरण सोडायचं नाही. तुम्ही नेहमी नामस्मरण करा, भगवंत आपल्या पाठीशी राहतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.